हॅलो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे.
मॉर्निंग सगळ्यांना.
आम्ही निघालोय ट्रिपसाठी आणि आम्ही जातोय कोकणामध्ये.
ओके,
खूप दिवसांनी, खूप वर्षांनी चालली आहे मी आणि आमचा अहो फर्स्ट टाइम चाललेत. तर बघूया आमचा प्रवास कसा होतोय आणि आम्ही कुठं जातोय.
तर चला बघूया मग.
गाईज, आम्ही निघालोय finally. You excited? Are you excited?
Full.
आम्ही कुठं चाललोय बघत राहा तुम्ही हा ब्लॉग लास्ट पर्यंत. मेकअप झालेला नाही अजून बहुतेक.
कोणास तुझा का?
आहोंचा आरसा दिसला की बघायचा, आरसा दिसला की बघायचं. बाय.
बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
वीकेंडला जायचा plan झाला आणि सॅटर्डे सकाळी आम्ही निघालो. जाताना ताम्हिणी घाटमधनं जावं लागतं, तर तिथून आम्ही निघालो मस्तपैकी आमच्या ट्रिपचा आनंद घेत. खूप छान वातावरण होतं. सकाळच्या सात वाजता आम्ही निघालो होतो. तर आता आम्ही थांबलोय नाश्ता करायला. ताम्हिणी घाटमध्ये कुठंच हॉटेल नव्हतं, तर एक हॉटेल भेटलंय. बघूया आता टेस्ट वगैरे कशी असणार आहे,
बघूया आता. इथं इथं प्लेटवरती मध्ये जरा बघितलंय, पोहे सगळ्यांनी पूर्णपणे खाल्लेलं आहे, पण थोडी मिसळ वगैरे आहे ना काही लोकांनी ठेवलेली आहे. तर आता मी मिसळ घेतलेला आहे, बघू कसं लागतंय आता. कसं का असे ना, आपलं काम काय संपवायचं आणि आपण संपवलोच.
बघूया. आहोंची होती मिसळ आणि माझे होते पोहे. तर दोन्ही पण नाश्ता ठीक होतं, इतका पण वाईट नव्हता आणि इतका पण छान नव्हता. तर नाश्ता केलो आणि आम्ही फायनली पोचलो कोकणामध्ये. कोकण म्हणलं की सगळ्यांच्या डोळ्यासमोर येतं ते म्हणजे हिरवंगार वातावरण, मोठे मोठे नारळाचे झाडं आणि अथांग समुद्र. तर आम्ही आत्ताच जस्ट आलेलो आहेत. तर आता बघूया, रूम टूर देतो आम्ही तुम्हाला. तर ही आहे आमची रूम, जिथं आम्ही दोन दिवस स्टे करणार आहे. सुंदर आहे, नवीन आहे, त्याच्यामुळं स्वच्छ सुद्धा आहे. टी व्ही आहे, ए सी दिलाय आणि बाहेरचा पण व्ह्यू खूप छान आहे. तर आम्ही चाललोय आता आवरून जेवण करण्यासाठी.
हम्म
तर आम्ही प्युअर व्हेज आहोत दोघं.
हो,
तर इथं कोकणामध्ये प्युअर व्हेज एक हॉटेल आम्हाला प्रसिद्ध भेटलेलं आहे.
तर खूप रेकमेंड केलेलं हॉटेल आहे, बरेच रिव्ह्यू आम्ही त्याच्याबद्दल ऐकलेले आहेत, त्यामुळे आता आम्ही तिकडे जात आहोत. तर तिथलं जेवण कसं असणार आहे बघूयात, आणि स्पेशली मोदक रेकमेंड केलेलं आहे सगळ्यांनी, तर चला बघूया मग
हां, तर आम्हाला हां रीलमध्ये सगळीकडे सोशल मीडियावर आम्ही कोकणातले मोदक खूप बघितलं होतं. तर आता खाण्याची सुद्धा इच्छा आहे. तर सोलकढी आणि मोदक हे आमचे रिकमेंडेशन डिशेस आहेत, बघूया.
आम्ही ट्राय करणार आहोत.
सुहास बापट असं या खानावळीचं नाव आहे. तर इथं तुम्हाला दोन टाईमचं प्युअर व्हेज थाळी मिळणार आहे. असं पूर्ण खानावळ टाईप आहे जिथं प्री बुकिंग करूनच तुम्ही या. मोदक आणि सोलकढीची ऑर्डर आधीच द्यावी लागते. अतिशय हायजीन आणि खूप छान व्यवस्था असलेलं हे खानावळ आहे, जिथं वीसपेक्षा जास्त बायका खानावळीमध्ये काम करतात आणि या सगळ्या कोकणी आहेत. तर आम्हाला कोकणामध्ये जाऊन यांच्या हातचं कोकणी खायला खूप मजा आली.
नाही, खरंच मस्त आहे, छान आहे एकदम. तर आता सध्या आम्ही उभे आहोत बाप काय कोणते बाबा सुहास बापट यांच्या
सुहास बापट थाळी पारसबाग.
बागेमध्ये. तर आत्ताच मस्तपैकी दुपारचं जेवण आमचं झालेलं आहे. ज्या प्रकारे रिव्ह्यू आणि रेकमेंडेशन आम्हाला मिळाले होते, तर त्याच्यापेक्षा जास्त छान जेवण आम्हाला आज इथे भेटलेलं आहे. तर जेवणाबद्दल रिव्ह्यू अविनाश आपल्याला सांगेल की त्याला काय आवडलं जेवणामध्ये.
सगळ्यात उत्तम म्हणजे सोलकढी. आपण जे पुण्यात वगैरे पितो, म्हणजे पॅक जे मिळतं आपल्याला सोलकढी, त्याच्या आणि ह्याचे कम्पॅरिझनच होऊ शकत नाही. सोलकढी एकदम उत्तम आणि एकदम बेस्ट सोलकढी होती. आणि आज विशेष म्हणजे आम्ही फणसाची भाजी खाल्लो, पहिल्यांदाच ट्राय केलो आपण फणसाची, ती पण बेस्ट लागली.
हा बरोबर. हा
कधी खाल्लो नाही त्यामुळे जरा आपल्याला वेगळं, पण बेस्ट होती.
हा हा म्हणजे आपल्याकडे काय दोडका वगैरे हे ते, फणसाची भाजी पण छान होती.
पण फणसाची भाजी बेस्ट. आणि स- सगळ्यात बेस्ट म्हणजे मोदक, उकडीचे मोदक आणि तांदळाचे उकडीचे मोदक आणि साजूक तूप बेस्ट, एक नंबर.
बेस्ट मोदक, उकडीचे मोदक एकदम उत्तम, तांदळाच्या पिठाचे तूप एक नंबर. आजचा बेत एक नंबर झाला, मस्तपैकी जेवण.
जर तुम्ही दिवेआगरला येत असाल तर सुहास बापट थाळी सर्च करा आणि प्री बुकिंग करून या.
हा प्री बुकिंग करणं गरजेचं. विशेष उल्लेख करण्याचं कारण असं की आमचा एक मित्र आहे राहुल, त्यांनी दिवेआगारमध्ये येऊन दोनशे रुपये देऊन बटाट्याची भाजी खाल्ला होता, त्याला आवडलं नाही. जर त्यांनी इथं सुहास बापटांकडे आला असता तर त्याला हे जेवण खूप आवडलं असतं. तर तुम्ही पण नक्की एकदा या. आणि विशेष गोष्ट म्हणजे नॉनव्हेज नाही आहे, प्युअर व्हेज आहे. आणि येताना प्री बुकिंग करून नक्की या. खतरनाक खतरनाक भाई,
फर्स्ट टाइम फर्स्ट टाइम कसं.
फर्स्ट टाइम बघालो मी. हॅलो, गुड इव्हनिंग सगळ्यांना. तर आम्ही मस्तपैकी दुपारचं जेवण करून बीचवरती एक चक्कर मारून आलो आहेत की पाहून आलो आहेत की बीच कसा आहे काय. आणि आम्ही कधी एकदा संध्याकाळ होतो याची वाट बघत होतो. तर फायनली आता साडेचार पाच वाजलेत आणि आम्ही पूर्णपणे तयार झालो आता बीचवर जाण्यासाठी. आम्ही दिवेआगारमधला इव्हनिंगचा सनसेट मिस नाही करायचा असं ठरवला होता, त्यामुळे व्यवस्थित आता तयार वगैरे झालो आहेत आणि आता आम्ही सनसेट बघण्यासाठी जात आहोत बीचवरती. तर इकडे मॅडम पण तयार होत आहेत.
मी नेहमीप्रमाणे वेळेत तयार झालेला आहे आणि मॅडम थोडासा वेळ घेत आहेत तयार होण्यासाठी. तर एकदा का तयार झालं आहे की आम्ही लगेच निघूयात बीचवर जाण्यासाठी. एवढ्या वर्षातनं मी पहिल्यांदा बीच पाहिलेला आहे, समुद्र पाहिलेला आहे. तर मला समुद्र बघून खूप मस्त वाटलं की ते एक वेगळंच निसर्गाचं एक वेगळंच रूप आहे समुद्र म्हणजे. तर खूप मजा आली. आता मी खूप एक्सायटेड आहे बीचवरती जाण्यासाठी आणि चला बघूया मग. तयार पडेल की रे? पडताय का?
तर आता हे सगळेजण राईड करण्यासाठी गेलेले आहेत आणि मला खूप भीती वाटते म्हणून मी गेला नाही. तर मी आता यांना बघून एन्जॉय करेल.
मस्त मस्त, बेस्ट बेस्ट.
अविनाश.
धावपळीच्या जीवनातनं आपण एका ठिकाणी असं समुद्राच्या किनाऱ्यावर बसल्यावर आपल्या आयुष्यातले सगळे ताणतणाव आपण विसरून जातो आणि आपण फक्त तो मुवमेंट एन्जॉय करतो आणि खरंच खूप छान वाटत होतं.
तर आता बीचवर वगैरे सगळं फिरून झालंय, तर आता आम्ही निघालोय डिनर करायला.
हम्म.
तर
चला बघूया मग कुठे आम्ही जाणार आहोत.
व्हेज, हा व्हेज रेस्टॉरंट थोडं मिळायला मुश्किल आहे, पण बघूया आपण शोधूया.
Okay, let's go.
तर आम्ही आलो होतो पांथस्थ प्रांगणमध्ये, जे अजून एक प्युअर व्हेज हॉटेल आहे दिवेआगरमधलं. तर इथं आमच्याबरोबर एक फजिती झाली आहे आणि ती काय आहे ती मी पुढच्या व्लॉगमध्ये सांगणार आहे, भाग टूमध्ये.